नाव सौर ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर. हे पहा, आपण सौर ऊर्जेवर घरचा बल्ब, गाडी किंवा दिवे हे सर्व विद्युत ऊर्जेवरचे उपकरणं आपण सौर ऊर्जेवरही चालवू शकतो आणि सौर ऊर्जाचा वापर आपण घरातही करू शकतो. हे पहा, ही आहे सूर्यपट्टी, याला सौर ऊर्जा आपण म्हणतो. आणि हे पहा छोटा फॅन. आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटा फॅनची सौर ऊर्जेवर रूपांतर करून दाखविणार आहेत. हे पहा, आपण सौर ऊर्जेवर असा हात झाकला की सौर ऊर्जा बंद, छोटा फॅन बंद होतो आणि सौर ऊर्जाचा हात काढला की छोटा फॅन चालू होतो. हे बघा. धन्यवाद.
आताच आपण सौर ऊर्जेवर चालणारा पंखा पाहिला. याचप्रमाणे आपण सौर ऊर्जेवर दिवे, सौर कुकर, वॉटर हीटर असे वाहनारे चालते, वाहनही चालतात. बस की पुन्हा. हे ऊर्जेचे रूपांतर प्रदूषणमुक्त व अक्षय्य आहे. आता मी तुम्हाला या प्रयोगाची माहिती सांगणार आहे. सूर्यप्रकाश सोलार पॅनलवर पडल्यास सोलार पॅनलमधील इलेक्ट्रॉन्सला चालना मिळते व हे करंटची निर्मिती करतात. ही ऊर्जा बॅटरीत साठवली जाते व त्यापासून विविध उपकरणे चालवली जातात. धन्यवाद.